छं.संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील शेतकऱ्यांवरती आता दुबार पेरणीचं सावट आलेलं आहे. सिल्लोड तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे. त्यातच आता पाऊस गेल्या 10 ते 12 दिवसापासून दडी मारल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. यात आता शेतकऱ्यांना सरकार काही मदत करेल का, याकडं तालुक्यातील शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. Bharat News Marathi HDसाठी संतोष पंडित, सिल्लोड.
सिल्लोड तालुक्यातील घटांबरी येथील तालुक्यातील परिस्थितीने आता अनेक पावसाने मोड दिल्यामुळे बळीराजा आता धास्तावला आहे. अनेक शेतकऱ्याने सिल्लोड तालुक्यामध्ये पेरणी केल्या असून पावसाने दडी मारल्याच्यामुळे आता आर्थिक संकटामध्ये शेतकरी आलेला आहे. अनेक शेतकऱ्यांनी आता पावसाची वाट बघत आहे आणि शासनाकडे दाद मागत आहे की आता अनेक शेतकऱ्यांचे या पेरणीच्या तोंडावर फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि आता दुबार पेरणीचं संकट सध्या शेतकऱ्याच्या डोक्यावरती आलेलं आहे. तरी अनेक शेतकरी जगेल कसा, आत्महत्या करतो की काय, असा प्रश्न आता सिल्लोड तालुक्यामध्ये निर्माण झालेला आहे. कॅमेरामनसह मी संतोष पंडित, भारत न्यूज, सिल्लोड.